महायुती सरकारनं शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे या सौर पॅनल्समधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्यानं शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही साडेसात एच पी सौर पंपाचा विचार केला तर पंचवीस वर्षाच्या कालावधीत शेतकऱ्यांचं वीज बिलाचं दहा लाख रुपये वाचणार आहेत तसेच सौर कृषी पंपाच्या पॅनल्समधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीडमध्ये पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवले होता आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंडिंग कडनं मागेल त्याला सौर पंप अशा प्रकारची होती पण या शेतकऱ्यांना आपण विचार के तर करता केला तर पुढच्या पंचवीस वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीड मध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे या सौर पॅनल्स मधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्याने शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही साडेसात एच पी सौर पंपाचा विचार केला तर पंचवीस वर्षाच्या कालावधीत शेतकऱ्यांचं वीज बिलाचे दहा लाख रुपये वाचणार आहेत सौरकृषी पंपाच्या पॅनेल्समधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रिडमधून पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौरकृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणार रा आहे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौरकृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणार आहे